सर्वांनी एकत्रच ही फीत उघडून दिनदर्शिकेचे प्रकाशन करायचं आहे. लोकरे बुवा, पारकर बुवा, दासले बुवा, हरियाण बुवा, गोपीनाथ बागवे बुवा, सर्वांना विनंती आहे, फीत उघडा. जरा जोरदार टाळ्या वाजवा.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज.
सर्व युट्यूबर्सना विनंती आहे की हा सोहळा तर तुमच्या सर्व प्रेक्षकांपर्यंत गेला पाहिजे. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भजन संप्रदाय प्रथमच हे आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा होतोय. सर्व भजन रसिकांना, भजन प्रेमींना, भजन कलाकारांना विनंती आहे की त्यांनी आपण कालनिर्णय ह्या प्रतिष्ठित कॅलेंडरकडून त्याचे हक्क विकत घेतलेले आहे. सेम कालनिर्णयाची कॉपी तुम्हाला मिळणार आहे, फक्त त्याच्यावरती कालनिर्णयाच्या जागेवर अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ हे नाव आहे. प्रत्येकाच्या भिंतीवर हे कॅलेंडर असावं. भजन रसिकांच्या, भजन प्रेमीच्या, सगळ्यांच्या भिंतीवर फक्त 30 रुपयाला हे कॅलेंडर आहे. इतर कॅलेंडर 60-65 रुपयांना आपण विकत मिळतात बाजारात. तुम्ही 30 रुपयाला ते विकत घेऊन जाऊ शकता. आज आपल्याला 1000 प्रती ते आणलेले आहेत, काउंटरला उपलब्ध आहेत. धन्यवाद. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी काउंटरला आपली प्रत नोंदवायची आहे. ह्या.